मम्मी, आज काय खाटखुटचा प्लॅन दिसतोय?
हो, हाय की खाटखुट.
काय बनवणार आहे?
सुकं पातळ बनवू का रसा बनवू?
तर काय नको, लहानपणी मला आळणी भात बनवायची ना, तसा कर.
बरं, करते की, लगेच करते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मस्त असा लहान मुलांसाठी आणि म्हाताऱ्या कोताऱ्यांसाठी आहे ना आपण आळणी भात बनवणार आहोत. आणि ही अळणी भाताची आहे ना पद्धत आणि ह्याचं जे सिक्रेट आहे ना ते मी लहानपणापासून माझ्या मुलांना देत होते आणि त्यांनासुद्धा ना हा आळणी भात खूप आवडतो. तर आज तीच सिक्रेट पद्धत तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. तर इथं ना मी अर्धा किलो चिकन घेतलेले, स्वच्छ असं धुवून घेतलं, यातलं पाणी निथळून घेतले. यामध्ये अर्धी वाटी मी दही घातलेले, चवीनुसार मीठ आणि हळद घालून चांगलं मिक्स करून एका साईडला ठेवून द्यायचे. दुसऱ्या बाउलमध्ये ना मी तांदूळ घेतलाय. आता हा तांदूळ आहे ना 2 वाट्या घेतलेला आहे आणि बासमती तुकडा घेतलेला आहे. त्याने आहे ना या भाताला चव खूप छान लागते, अगदी तुपाट असा हा भात लागतो. तर स्वच्छ असं धुवून यामध्ये पाणी घालून हे एका साईडला ठेवून दिले, म्हणजे अगदी 15 ते 20 मिनिटासाठी. दुसऱ्या बाजूला आहे ना मी एक छोटीशी तयारी करून घेणार आहे वाटणाची. तर त्यासाठी खलबत्ता घेतलाय, त्यामध्ये लसूण घातलाय एक मोठा गड्डा, एक फक्त हिरवी मिरची घातली, कोथिंबीर घातलेली आहे आणि आहे ना 5-6 काळी मिरी घातलेली आहे आणि हे चांगले ना ओबडधोबडच वाटून घेतलेले. आता आपल्याला डायरेक्ट फोडणीला घालायचा आहे भात. तर त्यासाठी एक मोठासा टोप ठेवलाय आणि टोपामध्येच हा भात शिजवून घेणार आहे. त्याच्यामुळे ना भाताचा आणि आहे ना चिकनचा फ्लेवर मस्त असा लागतो. तर 2 चमचे तेल घातलेले आणि एक मोठा चमचा ना घरातलं साजूक तूप घातलेलं आहे. आणि खरं तर आहे ना म्हाताऱ्या कोताऱ्यांसाठी किंवा लहान बाळांसाठी आहे ना तुम्ही तूप आवर्जून घाला, खूप भारी टेस्ट लागते या भाताची. आणि इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत मी, जसं की आहे ना 2 तमालपत्र, 1 चमचा जिरं, एक मोठी वेलची घेतलेली आहे, चक्री फूल घेतले आणि जावेत्री घेतलेली आहे. हे खडे मसाले आहेत ना चांगले भाजून घ्यायचेत. यामध्ये उभा स्लाइस केलेला एक कांदा घातलेला आहे आणि कांदा आहे ना आपल्याला हलकासाच ट्रान्सपरंट असा करून घ्यायचा आहे. आणि मला तुम्ही सांगा की तुम्ही असा कधी आळणी भात तुमच्या लहान मुलांसाठी बनवलाय का? जर तुम्हाला लहान मुलांसाठी जरी द्यायचा असेल ना तरी तुम्ही काळी मिरी घालून द्या, कारण थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये सर्दी खोकल्याचं प्रमाण आहे ना वाढतं आणि काळी मिरी आहे ना सर्दी खोकल्यासाठी खूप गुणकारक आहे. आता यामध्ये ना मी एक टोमॅटो घातलेला आहे. कांदा छान भाजल्यानंतर आणि टोमॅटो लवकर मौसूद मॅशी होण्यासाठी आहे ना यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले. तर आपण चिकन मॅरिनेशन करताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्याच्यामुळं मीठ बेतानं घालायचं. आणि जो तयार केलेला सिक्रेट मसाला होता ना तो यामध्ये घालून आहे ना चांगला परतून घ्यायचा आहे, त्यातनं तेल आणि तूप सेपरेट होईपर्यंत. तर बघा मसाल्याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे. यामध्ये आपण दह्यात भिजत घातलेलं चिकन यामध्ये घालून घ्यायचंय आणि चांगलं परतून घ्यायचंय. खूप मस्त आणि भारी टेस्ट लागते बरं का असं तुपावर चिकन परतल्यानंतर. आणि खरं सांगते, ज्यावेळेस मी असा हा आळणी भात घरामध्ये बनवते मुलांसाठी तर त्याचा सुगंध आहे ना इतका घरभर पसरतो, अगदी आजूबाजूवाल्यांना सुद्धा कळतं की हिने आज आळणी भात बनवलाय म्हणून. आणि बघा अगदी 2 ते 3 मिनटं चांगलं हाय फ्लेमवर मी हे चिकन परतून घेतल्यानंतर आहे ना यावर एक झाकण ठेवलं आणि एक छोटीशी 5 मिनिटाची वाफ काढून घेतलेली आहे. त्याच्यामुळे आहे ना चिकनचा रंगसुद्धा छान असा चेंज झालेला आहे आणि चिकनमधनं आहे ना पाणीसुद्धा सेपरेट झालेलं आहे. त्याच्यामुळे आहे ना चिकन अगदी पटकन शिजलं जातं. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि तांदळातलं पाणी काढून घेतलं आहे मी आणि हा तांदूळ आहे ना या चिकनमध्ये घालून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आहे ना चिकनला बघा सुगंध आणि भाताला पण आहे ना सुगंध छान लागतो. आता हा भात आहे ना आपल्याला या चिकनमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर तुमची मोठी मुलं असतील ना आणि तिखट खाणारे जर असतील ना तर तुम्ही यामध्ये थोडासा बिर्याणी मसालासुद्धा घालू शकता, पण मी नाही घातला कारण माझ्या मुलाला आहे ना जसा त्याच्या लहानपणी मी भात बनवायची तीच टेस्ट त्याला पाहिजे होती म्हणून मी नाही घातलेला. आणि वरतून आहे ना थोडंसं तूप घालून घेतलेले, त्याच्यामुळे आहे ना त्याचा सुगंध अजून थोडासा जास्त वाढतो. यामध्ये गरम पाणी घातलेले. तर बघा मी 2 वाट्या तांदूळ घेतलं होतं तर त्याच्यासाठी आहे ना 4 वाट्या पाणी घातलेले, वरतून परत थोडीशी कोथिंबीर घातलेली आणि याच्यावर आहे ना आपल्याला झाकण ठेवायचं आणि भात आहे ना अगदी लो फ्लेमवर हा शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकताय भात छान असा मोकळा मोकळा झालेला आहे आणि त्याचा सुगंध इतका छान सुटला होता ना की त्याला राहावलंच नाही. मला म्हटला पहिल्यांदा गरमागरम हा भात मला दे. तर मला तुम्ही सांगा, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. त्यामुळे ना माझी नवीन नवीन गावाकडच्या रेसिपी तुमच्यापर्यंत अगदी सहज आणि पटकन पोहोचल्या जातील. तर इथं बघा मस्त असा भात थोडासा हलकासा चिकट आणि तितकाच गरमागरम रेडी झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. या पावसाळ्यामध्ये नाहीच जमलं पावसाळ्यामध्ये ना तर कुठल्याही सीझनमध्ये तुम्ही हा भात ट्राय करून बघू शकता. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. आणि आहे ना हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अगदी साधी आणि सिंपल पद्धतीने इथं हा आळणी भात बनवला आहे मी. माझ्या घरातल्यांना तर सगळ्यांना हा आळणी भात खूप आवडला.
तुमच्यासुद्धा घरातल्यांना आवडतील. चला.